नंतर आता वळूयात पावसासंदर्भातल्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. आज कोकण, उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर कमी दाब क्षेत्रामुळे मान्सून सक्रिय झाले असून आता राज्यामध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. पुणे, सातारा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, नाशिक आणि कोल्हापूरला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. तर मुंबई, पालघर, धुळे आणि जळगावमध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे. शिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूरमध्ये विजांसह काहीसा पाऊस पडण्याचाही अंदाज वर्तवण्यात आला. नंतर आता वळूयात पावसासंदर्भातल्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. आज कोकण, उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर कमी दाब क्षेत्रामुळे मान्सून सक्रिय झाले असून आता राज्यामध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. पुणे, सातारा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, नाशिक आणि कोल्हापूरला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. तर मुंबई, पालघर, धुळे आणि जळगावमध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे. शिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूरमध्ये विजांसह काहीसा पाऊस पडण्याचाही अंदाज वर्तवण्यात आला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.